नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वात मोठी खुशखबर, pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी केंद्र सरकारकडून काही वेळापूर्वीच अधिकृतपणे तारीख, वेळ आणि ठिकाण शासनाच्या वेबसाईटवर अपडेट करण्यात आली आहे. तर मित्रांनो, किती वाजता तुमच्या खात्यामध्ये एकोणावीसव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि दोन हजार येणार की चार हजार येणार, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम इव्हेंट या अधिकृत पोर्टलवर pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. बघा, जेव्हा जेव्हा pm kisan योजनेचा हप्ता वितरित करण्यात येतो तेव्हा त्याआधी त्या हप्त्याची तारीख आणि वेळ याच वेबसाईटवर सर्वात आधी जाहीर केली जाते. तर पहा, या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता डी बी टी मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते देशातील नऊ कोटी सत्तर लाख लाभार्थी शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. आणि हा एकोणावीसवा हप्ता शेतकऱ्यांना बिहारमधील भागलपूर येथून वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यावेळेस दोनच हजार रुपये वितरित होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी वितरित होईल याबाबत निश्चित सांगता येणार नाही. त्याच्यानंतर सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तरी तुम्हाला एकोणावीसवा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, सकाळी अकरा वाजता कार्यक्रम सुरू होणार आणि दुपारी बारा वाजेपर्यंत हप्ता वितरित केला जाईल. तर अशा प्रकारे एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.